रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एका भक्ताची भगवत दर्शनाची इच्छा दत्तप्रभूंनी कशी पूर्ण केली याचं वर्णन करणारा श्री गुरुचरित्राचा अध्याय 44वा. श्रीगुरूंची भक्ती अनेक भक्त करीत होते. त्यात एक विणकर होता. तो अत्यंत गुरुभक्त होता. तो संसाराची कामे आटपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडीत असे. श्रीगुरूंना दुरूनच नमस्कार करत असे. शिवरात्रीला विणकराचे माता पिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून त्याला विचारले. तेव्हा तो म्हणाला, गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आणि श्रीगुरूंचे कायम वास्तव्य असते तो मठ म्हणजेच श्रीशैल्य पर्वत आहे. मी गुरुचरण सोडून कुठे जाणार नाही, एवढी त्याची गुरुवर दृढ श्रद्धा व भक्ती होती. सर्वजण त्याला हसले आणि माता पिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरातील बहुतेक सर्वच जण यात्रेला निघून गेले, पण तो विणकर मात्र एकटाच मठात राहिला. श्रीगुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेला गेले, तू का नाही गेलास? तेव्हा तो श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, तुमचे चरण हीच माझी यात्रा. मूर्ख लोक पाषाणाचे दर्शन घ्यायला उगाच जातात. शिवरात्रीचा दिवस आला. त्यावेळी श्रीगुरु संगमावर गेले होते. दुपारी तो विणकरही स्नानास गेला. त्याला शिवरात्रीचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान केले. श्रीगुरूंना नमस्कार करून भक्तिभावाने श्रीगुरूसमोर उभा राहिला. श्रीगुरु त्याला म्हणाले, सर्वाबरोबर यात्रेला गेला असतास तर श्रीशैल पर्वताचे रमणीय दर्शन तुला झाले असते. तू कधी तो पर्वत पाहिला आहेस का? तो म्हणाला, कधीच गेलो नाही आणि स्वामी, तुमचे चरण सोडून कुठे जावेसे वाटत नाही. तुमच्या चरणापाशीच आमच्या सर्व यात्रा आहेत. याचा दृढ भाव पाहून श्रीगुरूंनी त्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, या पादुका घट्ट धरून डोळे मिटून बस. मी तुला श्रीशैल पर्वताचे दर्शन घडवितो. मी सांगितले की मी डोळे उघड तेव्हाच डोळे उघडायचे, तोपर्यंत डोळे लावून थांबायचे. त्याने श्रीगुरूंच्या म्हणण्याप्रमाणे केले. मनोवेगाने श्रीगुरू त्याला घेऊन पाताळ गंगेच्या तीरावर बसून डोळे उघड असे म्हणाले. श्रीगुरूंचे बोलणे ऐकताच त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिले तर श्रीशैल पर्वत त्याच्या दृष्टीस पडला. अनेक लोक त्याला त्या पर्वताकडे दर्शनासाठी जाताना दिसले. श्रीगुरू त्याला म्हणाले, अरे, असा गोंधळल्यागत काय पाहतोस? लवकर क्षौर्य कर, स्नान कर आणि दर्शनाला जा. श्रीगुरूंनी तसे सांगताच तो स्नानाला गेला. तिथे त्याला आपले माता पिता, बंधू व सर्व गावकरी दिसले. ते त्याला विचारू लागले, तू कोणत्या रस्त्याने आलास? असे गुपचूप येणे तुला शोभत असा आमच्या मागून का आलास? यायचं तर अगोदरच यायचं ना. तेव्हा माता पितरास तो नम्रपणे म्हणाला, आत्ताच श्री गुरूंच्या बरोबर आलो. परंतु कोणत्या रस्त्याने आलास असे तुम्ही विचारले तेव्हा मला येण्याचा रस्ता माहीत नाही, गुरूंच्या बरोबर मी आलो आहे असे त्याने सांगितले. पण कोणाचा त्याच्या सांगण्यावर विश्वास बसेना. कोणाजवळही तो काही बोलला नाही. त्याने क्षौर केले व स्नान केले. सर्व पूजा साहित्य घेऊन शिवलिंगाची पूजा करण्यास निघाला. परंतु काय आश्चर्य झाले, त्याच्या मनामध्ये श्रीगुरूंचीच भक्ती होती, त्यामुळे त्याला शिवलिंगाच्या जागी श्रीगुरु बसलेले दिसले आणि सर्व लोक त्यांची पूजा करीत होते. विणकर मात्र मनात उमजला की आपले गुरु हेच शंकर आहेत. त्याने श्रीगुरूंना फळ अर्पण केले आणि म्हणाला, स्वामी, मला येथे एक अद्भुत गोष्ट दिसत आहे. सर्वजण आपलीच पूजा करीत आहेत. असे असताना येथे येण्याची काय गरज होती? श्री गुरु म्हणाले, भक्ता, सर्वत्र सर्व चराचर ईश्वरानेच परिपूर्ण भरलेले आहे हे खरे, पण विशिष्ट स्थानाचे महत्त्व असतेच, ते सामान्य लोकांना अनाकलनीय आहे. विणकराच्या विनंतीवरून श्री गुरूंनी त्याला त्या स्थानाचे महात्म्य समजावून सांगितले. एवढे सगळे होताना तिकडे गाणगापुरामध्ये तेथील लोक श्रीगुरूंचा शोध करीत होते. सर्व भक्तजनांना चुकल्यासारखे झाले. श्रीगुरु विणकरासह जेव्हा संगमावर उतरले तेव्हा ते तिथेच राहिले व विणकराला सर्व शिष्यांना बोलावून मठात पाठविले. विणकर गावात आला तेव्हा सर्व लोक त्याला विचारू लागले, तू क्षौर्य का केलेस? तेव्हा तो म्हणाला, मी श्री गुरुबरोबर वायुवेगाने श्रीशैल्यास गेलो होतो, तेथील हा प्रसाद आणला आहे. गुरु संगमावर थांबले आहेत, त्यांनी मला मठात जाऊन सर्व शिष्यांना बोलावण्यास सांगितले आहे, परंतु लोकांचा विश्वास बसेना. पुढे 15 दिवसांनी श्रीशैल यात्रेला गेलेले सर्व जे लोक होते ते परत आले. तेव्हा विणकर श्री गुरूंसह तेथे आला होता याची त्यांना विचारले असता खात्री पटली, कारण त्या लोकांनीही सांगितले की श्रीगुरु आणि विणकर श्रीशैल पर्वत यात्रेला आले होते, आम्ही त्यांना पाहिलं होतं. असा आहे श्रीगुरूंचा महिमा. आपल्या भक्ताची मनातील इच्छा भगवान परमात्मा पूर्ण करतो आणि दृढ विश्वास असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही जाल, ज्याचं दर्शन घ्याल, तिथे आपले आराध्यच आपल्या दृष्टीस पडतील. म्हणून सर्वा ठाई पाहे एक वासुदेव अशा प्रकारची आपली मनस्थिती जर निर्माण झाली तर भगवंत चराचरामध्ये व्यापलेला आहे ही प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एका भक्ताची भगवत दर्शनाची इच्छा दत्तप्रभूंनी कशी पूर्ण केली याचं वर्णन करणारा श्री गुरुचरित्राचा अध्याय 44वा. श्रीगुरूंची भक्ती अनेक भक्त करीत होते. त्यात एक विणकर होता. तो अत्यंत गुरुभक्त होता. तो संसाराची कामे आटपून तिसऱ्या प्रहरी मठात येऊन सेवा करीत असे. तो मठाचे अंगण झाडीत असे. श्रीगुरूंना दुरूनच नमस्कार करत असे. शिवरात्रीला विणकराचे माता पिता यात्रेला निघाले. त्यांनी आपल्याबरोबर यात्रेला येणार का म्हणून त्याला विचारले. तेव्हा तो म्हणाला, गुरु म्हणजेच मल्लिकार्जुन आणि श्रीगुरूंचे कायम वास्तव्य असते तो मठ म्हणजेच श्रीशैल्य पर्वत आहे. मी गुरुचरण सोडून कुठे जाणार नाही. एवढी त्याची गुरुवर दृढ श्रद्धा व भक्ती होती. सर्वजण त्याला हसले आणि माता पिता बंधू सारेजण यात्रेला निघून गेले. नगरातील बहुतेक सर्वच जण यात्रेला निघून गेले, पण तो विणकर मात्र एकटाच मठात राहिला. श्रीगुरूंनी त्याला विचारले, सर्वजण यात्रेला गेले, तू का नाही गेलास? तेव्हा तो श्रीगुरूंना म्हणाला, स्वामी, तुमचे चरण हीच माझी यात्रा.